सतरा दिवसात आमदार झालेल्या नेत्यानं congress सोडली. अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करणार. अशोक चव्हाणांच्या नेतृत्वाखाली भाजपत जाणं टाळलं. नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डेंनी अखेर काँग्रेसचा हात सोडलाय. अजित पवारांच्या उपस्थितीत अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा मोहन हंबर्डेंनी केली आहे. दोन हजार सातमध्ये राष्ट्रवादीमुळे उपसभापती झालो होतो, त्यामुळे माझा पक्षप्रवेश होत नसून मी स्वगृही जातोय. कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतल्याचं मोहन हंबर्डेंनी म्हटलंय. दोन हजार चोवीसला मोहन हंबर्डेंचा धक्कादायकरित्या पराभव झाला होता. तेव्हापासूनच मोहन हंबर्डे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात होतं. मात्र काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या विरोधात प्रचार केला असा दावा करत अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय हंबर्डेंनी जाहीर केला.
दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो. त्यामुळं मी स्वर्गीय घर वापसी जाण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामं चांगल्या प्रकारचे होतील. त्याकरता मी आज राज्याचे नेते, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना आम्हाला मला माझ्या सर्व हितचिंतकांना, माझ्या कार्यकर्त्यांना ओम गार्डनमध्ये ते प्रवेश देण्यार्थ आम्ही प्रवेश घेणार आहोत. ज्या काँग्रेसने दोन हजार एकोणीसला मला विधानसभेत तिकीट देऊन आमदार झालो आणि ते पाच वर्ष मी जनता जनार्दनाची सेवा केली आणि चांगल्या पद्धतीने सेवा केली. सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीसला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला दगाबटा दिल्यानं ह्या ठिकाणी माझी हार झाली.
अ, कोण कार्यकर्ते आहेत? अ, तुमचं विधान परिषदेमध्ये तुम्ही विरोधात मतदान केलं असाही अपप्रचार झाला होता. हे तेच कार्यकर्ते आहेत का ज्यांनी विरोधात मतदान केलं?
स्थानिक स्थानिक ऐकले स्थानिक असं काही झालं नव्हतं, असं कोणाचंही तिकीट असं उशिरा झालं नव्हतं. हे फक्त राजकारण खेळलं गेलं. सहा महिन्यापासून माझ्यासंग राजकारण खेळल्या गेल्यामुळं मी हा निर्णय घेतला.
अशोक चव्हाणांचे निकटवर्तीय म्हणून मोहन हंबर्डे ओळखले जातात. त्यामुळे याआधी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं त्या अशोक चव्हाणांच्या नेतृत्वाखालीच हंबर्डे भाजपात जातील अशी चर्चा होती. मात्र भाजपचं कमळ हाती घेण्याऐवजी राष्ट्रवादीचं घड्याळ का घेतलं याचं कारण मोहन हंबर्डेंनी स्पष्ट केलंय.
बरं, आता तुमचे गॉडफादर ashok chavan आहेत का सर? आत्ताही आहेत?
नाही, गॉडफादर ते नेते होते, त्याने तिकीट दिलं तर ते आम्हाला आदरणीय आहेत. हा विषय राजकारणाचा आहे, आदरणीय आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
चव्हाण साहेब भाजपामध्ये आहेत, मग भाजपामध्ये न जाता राष्ट्रवादी का निवडली?
नाही, मी काँग्रेसमध्ये होतो तेव्हा आमदार होतो.
भाजपाचा विषयच नाही काही, भाजपामध्ये काही नाही. भाजपाची विचारसरणी वेगळी, माझी विचारसरणी वेगळी आणि त्या विचारसरणी आपण मी वागतो आहे.
सध्याचं राजकीय वातावरण पाहता महाविकास आघाडीतून महायुतीत जाण्यासाठी नेत्यांच्या रांगा लागल्यात. त्यातच काँग्रेसमध्ये समन्वयाचा अभाव असल्यानं संघटना बांधणी आणि नेते कार्यकर्ते टिकवून ठेवण्याचं आव्हान नवे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांच्यासमोर असेल. आता मोहन हंबर्डेंसारख्या नेत्यांना थांबवण्यासाठी congress प्रयत्न करणार का? मोहन हंबर्डेंनी घड्याळ हाती घेत टायमिंग साधलंय की काँग्रेसप्रमाणेच गोची होणार का? अजित पवारांनी मोहन हंबर्डेंना कोणता शब्द दिलाय का? या प्रश्नांच्या उत्तरासाठी मात्र आपल्याला काही काळ वाट पाहावी लागेल. Bureau report, Mumbai Tak.